चला तर हा सेशन जो आपण घेतोय हा सेशन तुम्ही शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा, का तर ह्यातले सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. म्हणजे यामध्ये आपण पाहतो की झालेले बदल असतील, पात्रता असतील, अपात्रता असतील, अर्ज करण्याची पद्धत असेल, ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, या सर्व गोष्टीविषयी आपण आजच्या या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर पहिला मुद्दा लक्षात घ्या की ही जी योजना सरकारनं लागू केलेली आहे या योजनेमध्ये काल महत्वाचे बदल करण्यात आले. हे 7 बदल आहेत. हे 7 बदल बघण्याच्या अगोदर पहिली गोष्ट लक्षात घ्या की या योजनेसाठी पात्र कोण कोण आहे आणि अपात्र महिला कोण कोण आहे त्या, हा पहिला विषय बघायचा आहे आपल्याला. बघा तर पहिल्यांदा पात्र महिला कोण आहेत या थोडक्यात लक्षात घ्या. तर पात्र महिलामध्ये आपण इथं सांगू शकतो की विवाहित, त्यानंतर घटस्फोटित, परित्यक्त्या म्हणजे या ठिकाणी घटस्फोट झाला नाही परंतु नवऱ्याने वगैरे ते भांडणं होऊन बाहेर आहे अशा परित्यक्त्या ज्याला आपण म्हणतो, त्याच्याबरोबर त्या बँक महिलांचं बँकेत स्वतःचं खातं पाहिजे आणि 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी पाहिजे. ही पहिली पात्रता आहे. बघा सर्व महिला यामध्ये समावेश आहेत. यामध्ये आपण पाहतो विधवा असतील, या ठिकाणी सामान्य महिला असतील, परित्यक्त्या असतील आणि 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिला आहेत. त्याच्याबरोबर अपात्र महिला कोण कोण आहेत हा मुद्दा इथं लक्षात घ्या. तर ज्या पुरुषाचा IT return भरला जातो तर त्याच्या कुटुंबातील महिला अपात्र आहेत, म्हणजे इन्कम टॅक्स आयकर भरणारे या घराण्यातल्या महिला अपात्र आहेत. त्याच्याबरोबर पुढची महत्वाची गोष्ट, ज्यांच्याकडे 4 चाकी आहे, बघा ट्रॅक्टर सोडून, हा ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर चालतोय परंतु ट्रॅक्टर सोडून कोणत्याही प्रकारची 4 चाकी जर घरामध्ये असेल तर या ठिकाणी त्या कुटुंबातील महिला अपात्र असणार आहेत. त्याच्याबरोबर या ठिकाणी सरकारी निम सरकारी कर्मचारी असणाऱ्या महिला किंवा त्यांचे या ठिकाणी आपण पाहतो घरातील पुरुष मंडळी ह्यामध्ये काम करत असतील, सरकारी नोकरीत निम सरकारीमध्ये किंवा कॉर्पोरेशन महामंडळामध्ये काम करत असतील तर त्या घराण्यातील महिला सुद्धा अपात्र आहेत. बरोबर आहे. पेन्शन घेणाऱ्यांच्या महिला सुद्धा अपात्र आहेत. आणि त्याच्याबरोबर 1,500 पेक्षा जास्त अशा गव्हर्नमेंटच्या कोणत्याही स्कीमचा दुसरा जर तुम्ही लाभ घेत असाल तर त्या महिला अपात्र आहेत. आता 7 बदल काय झाले बघा, हे बदल लक्षात घ्या पात्र महिलांनी. तर हे बदल काय काय झाले, पहिला महत्वाचा बदल झाला की या योजनेची जी डेट होती ही 1 जुलै ते 15 जुलै होती, परंतु जी गर्दी झाली राडा झाला त्याच्यामुळं आता या योजनेची डेट आहे अर्ज करण्याची ती 31 ऑगस्ट पर्यंत ठेवण्यात आलेली आहे, 31 ऑगस्ट 2024. पण तरीही तुम्हाला 1,500 रुपये कधीपासून मिळणार आहेत, 1 जुलै 2024 पासून. ज्या ज्या महिलांनी अर्ज केलेत मंथ एंड पर्यंत त्यांच्या अकाउंटला ते पैसे येऊन जाणार आहेत. हे पैसे कशासाठी येणार आहेत 1,500 रुपये, तर आर्थिक सक्षमीकरण, या ठिकाणी घरात गॅस सिलेंडर वगैरे या गोष्टीसाठी येणार आहेत. आता त्याच्याबरोबर दुसरा महत्वाचा बदल काय झाला बघा, की ज्यांच्याकडे काय होतं बघा, जे आपण पाहतो की आदिवासी प्रमाणपत्र कंपल्सरी केलेलं होतं. काय केलेलं होतं, ज्याला आपण डोमासाईल म्हणतो, कंपल्सरी केलं होतं, परंतु ते बऱ्याच जणांकडे नव्हतं आणि ते काढायला प्रोसेस आहे. म्हणून आता काय केलं की त्याच्याऐवजी जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल, 15 वर्षापासूनचं रेशन, रिसेंटचं नाही, 15 वर्ष जुनं रेशन, म्हणजे 15 वर्षापासून रेशन मध्ये नाव असं. त्यानंतर मतदार ओळखपत्र, काय पाहिजे तुमच्याकडे, मतदान ओळखपत्र असेल तरी चालेल. त्यानंतर शाळा सोडलेल्याचा दाखला किंवा जन्मतारखेचा दाखला, या चारीपैकी कोणतीही एक गोष्ट असेल तरी सुद्धा चालेल. त्यानंतर बघा पुढचं काय, तिसरा बदल केला की सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. म्हणजे अगोदरच्या योजनेमध्ये 5 एकरापेक्षा जास्त शेती असणाऱ्या कुटुंबातील महिलांना हा लाभ नव्हता, तर ते अट आता वगळण्यात आलेले आहे. सर्व प्रकारे या ठिकाणी महिला त्यामध्ये समाविष्ट होऊ शकतो. त्याच्याबरोबर आपण पाहतो वय बघा, तर या योजनेमध्ये महिलांचं वय 21 ते 60 होतं अगोदर, परंतु बऱ्याच महिलांनी एसटीचं हाफ तिकीट काढायसाठी वय वाढवले हे ते त्या गोष्टीमुळं वय आता परत 5 वर्षांना वाढवलेलं आहे. 21 ते 65 वर्ष वयापर्यंत तो असणाऱ्या महिलांचा गट इथं अर्ज करू शकतो. त्यानंतर महत्वाचा पाचवा बदल बघा काय, पर राज्यात जन्म झालेल्या ज्या महिला आहेत आणि लग्न होऊन महाराष्ट्रात आलेले आहेत, महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर लग्न केलेलं आहे, तर अशा बाबतीत पुरुषाचं त्या काय असावा, जन्म दाखला, त्यांच्या नवऱ्याचा जन्म दाखला, किंवा या ठिकाणी आपण पाहतो तर किंवा शाळा सोडलेल्याचं प्रमाणपत्र कोणाचं, नवऱ्याचं किंवा नवऱ्याचं डोमासाईल, ह्यापैकी एखादं कागदपत्र असेल तरी चालतं. त्याच्याबरोबर सहावा बदल बघा काय झाला, 2.5 लाख उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तहसीलमधनं घ्यावा लागायचा, परंतु बऱ्याच जणांना तो प्राप्त करायला अडचणी यायला लागलेल्या आहेत. म्हणून 2.5 लाखाचा दाखला जरी तुमच्याजवळ नसेल आणि तुमच्याकडं पिवळं किंवा केशरी हे मतदान का ते आपला रेशन कार्ड असेल तरी सुद्धा तुम्ही इथं काय आहे योजनेचा लाभ घेऊ शकता. पिवळा आणि केशरी, पांढरं नव, लक्षात येते का बघा. त्याच्याबरोबर सातवा महत्वाचा बदल लक्षात घ्या, कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा लाभ घेता येणार आहे. म्हणजे अगोदर फक्त एका कुटुंब ज्याला आपण म्हणतो त्यातल्या एकाच महिलेला लाभ घेता येत होता, पण आता या ठिकाणी 2 महिला कुटुंबातल्या लाभ घेऊ शकतात. म्हणजे आई आणि स्वतःची एखादी अविवाहित मुलगी असेल तर त्या मुलीचं सुद्धा नाव टाकू शकता. हे 7 बदल झालेले आहेत. आता पुढचा महत्वाचा विषय काय बघा, तर पुढचा महत्वाचा विषय आहे की तुमच्याकडं हे अर्ज करण्यासाठी काय करायचंय बघा, तर दोन प्रकारे अर्ज तुम्ही करू शकता. ज्यांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे ना त्यांनी हे नारी शक्ती ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि ऑनलाईनला हे सगळ्या प्रकारची माहिती, कोणती माहिती तर या ठिकाणी बघा माहिती तुम्हाला सांगतो मी. ऑनलाईनला पहिलं OTP टाकायचा, मोबाईल नंबर टाका, त्याच्या OTP येईल आणि OTP वरती तुमचं या ठिकाणी ॲप ओपन होतं आणि ॲप ओपन झाल्यावर आधार कार्ड नंबर टाकायचा आणि तिथून पुढं तुमची अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आहे, हे इन्फॉर्मेशन त्या ॲपवर येईल, ते सगळे भरून घ्यायचे. म्हणजे महिलेचं संपूर्ण नाव, लग्नापूर्वीचं नाव वगैरे हे सगळे इन्फॉर्मेशन यायची आणि सबमिट करून टाकायचं हे ऑनलाईनला. आणि ऑनलाईन ज्याला या ठिकाणी ऑनलाईन जमत नाही अशांनी काय करायचं तर आपल्या गावातली जी अंगणवाडी आहे त्या अंगणवाडीच्या ठिकाणी जायचं, तिथून तो अर्ज घ्यायचा. कोणता, हा जो आता अर्ज दाखवला मी, हा अर्ज अंगणवाडीत आहे उपलब्ध, तिथून हा अर्ज घ्यायचा आणि हा अर्ज भरायचा किंवा भरून देतील त्या अंगणवाडीच्या महिला तुम्हाला. आणि त्या ठिकाणी त्याला काय काय कागदपत्र जोडायचे आहेत तर ती कागदपत्र लक्षात घ्या. पहिला मुद्दा, तुम्हाला या योजनेचा लाभ घेताना पहिला विषय काय पाहिजे, ॲप डाउनलोड करा किंवा ऑफलाईन जावा किंवा सेतू केंद्रात जावा, काय हरकत नाही. त्याच्याबरोबर आपण पाहतो महाराष्ट्र राज्याचं असलं तर डोमासाईल, आदिवासी प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला सांगितलेलं आहे ते 4 कागदपत्र, रेशन कार्ड असेल किंवा या ठिकाणी जन्म दाखला असेल, शाळेतला सोडलेला दाखला असेल, यापैकी एखादं जमा करा. त्याच्याबरोबर सगळ्यात महत्वाचं काय की या ठिकाणी आपण पाहतो की तुमचं बँकेत अकाउंट असणं गरजेचं आहे, त्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स आणि हे अकाउंट तुमचं आधार कार्डला लिंक पाहिजे. का तर ज्यावेळेस तुम्ही तिथं आधार कार्डचा नंबर टाकताना ऑटोमॅटिक काय होणार आहे की तिथं तुमची बँक सिलेक्ट करा ऑप्शन येतो आणि तिथून तुमची बँक काय करायची, सिलेक्ट करायची आहे. लक्षात घ्या, बँकेला या ठिकाणी आधारला बँक अकाउंट पाहिजे. ध्यानात इथं. तर आजपासून तुम्ही हे जे कागदपत्र आहेत हे कागदपत्र तुमच्या जवळ असणं गरजेचे आहेत. ते कागदपत्र तुम्ही जवळ ठेवा. पहिले की बँकेचं पासबुक आहे, त्याच्याबरोबर आपण पाहतो आदिवास प्रमाणपत्र नसेल तर ते 4 दिलेले आहेत. त्याच्याबरोबर आपण पाहतो 2.5 लाखाचा उत्पन्नाचा दाखला नसेल तर केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड आहे ते तुम्ही द्या, काय अडचण येणार नाही, त्याचे झेरॉक्स. त्याच्याबरोबर हमीपत्र एक असतं आणि हमीपत्र सुद्धा अशा प्रकारचं आहे. हमीपत्र कुठनं डाउनलोड करायचं तर गव्हर्नमेंटच्या किंवा या ठिकाणी आपल्या ॲपच्या लिंकमध्ये खाली आहे, तिथून हमीपत्र तुम्ही डाउनलोड करा. हे हमीपत्र भरायचं, नाहीतर तिथं अंगणवाडीत जा, तुम्हाला हे दोन्ही पण देतात, हमीपत्रही देतात, अर्ज पण देतात. आणि ऑनलाईनला जरा समस्या आहेत तर मी तर म्हणतो ऑफलाईन अर्ज करा. काय करा, ऑफलाईन जावा, अर्ज ऑफलाईनला तिथं अंगणवाडीची इथं करून घ्या. बघा लक्षात आली का पूर्ण माहिती तुम्हाला मी काय सांगितलेली आहे, हे पूर्ण माहिती तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे. कागदपत्र कोणकोणते असणं तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. हे सगळं लक्षात ठेवा आणि या ठिकाणी या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. आणि शक्यतो सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून गरजवंत महिलांना या ठिकाणी तो पाहता येईल. मीच काय सांगितलेलं आहे ते लक्षात येईल. बदल झालेले सगळं सगळं अपडेट ह्यामध्ये आहे, काय हरकत नाही. तर इथं मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.